नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहोत एक दिवा विझताना हा रहस्यमय कथासंग्रह, ज्यामधील पहिली कथा आपण ऐकत आहोत जिचं नाव आहे एक दिवा विझताना. तर सुरू करूयात या रहस्यमय कथेच्या पुढच्या भागाला, म्हणजेच शेवटच्या भागाला, ज्यामध्ये बाळ हे पात्र आपण आज ऐकणार आहोत. तर सुरू करूयात कथेला. दुसऱ्या दिवशी मी आणि आपटे घाटकोपरला त्या भैयाकडे गेलो योगीबुवांना भेटण्यासाठी. योगीबुवांचे वर्णन डॉक्टरांनी केलेच होते, तरीही मी त्यांना पाहून चमकलो. इतके ते सर्वसामान्य माणसांपेक्षा वेगळे दिसत होते, विशेषतः त्यांची चमकणारी कांती. आम्ही योगीबुवांना विवेकला पाहण्यासाठी आमच्याबरोबर चलण्याची विनंती केली. ते तयार झाले. आम्ही त्यांना घरी घेऊन आलो. घरी आल्यावर त्यांनी विवेकला पाहिले. आपल्या खांद्यावरच्या झोळीतून त्यांनी एक कडे काढले. ते कुठल्या धातूचे होते कुणास ठाऊक, पण त्याचा रंग मात्र तांब्यासारखा होता. त्यांनी ते विवेकच्या हातात घातले. तो बापडा आता इतका कृश झाला होता की ते थेट त्यांच्या दंडात गेले. योगीबुवांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून काहीतरी पुटपुटून त्याला आशीर्वाद दिला. त्यांनी आमच्याकडे काहीही घेतले नाही, चहासुद्धा. बाहेर आल्यावर ते आम्हाला इंग्रजीत म्हणाले, त्यांचं प्राक्तन संपलेलं आहे, आता प्रयत्न करण्यात काही अर्थ नाही, पण त्याला मृत्यू शांतपणे यावा म्हणून त्याच्या हातात कडे घातले आहे. आता त्याच्या व्याधी त्या कड्याला होत जातील आणि त्याचा त्रास कमी होईल. आम्ही योगीबुवांना टॅक्सीने घरी सोडले. वाटेत आमच्यापैकी कुणीच बोलत नव्हते. पुढे आपट्यांनी योगीबुवांना महिनाभर आपल्या घरी ठेवून घेतले. एके दिवशी अकस्मात योगीबुवांना इंदूरच्या महाराजांच्या ADCची तार आली आणि ते निघून गेले. आपट्यांकडे असताना ते कधीच बाहेर पडले नाहीत की त्यांनी कुणाला पत्रही लिहिले नाही. तरीही तार नेमकी आपट्यांच्याच पत्त्यावर कशी आली हे आम्हाला न सुटणारे कोडे होते. विवेकच्या प्रकृतीतले चढउतार मी आपट्यांकडे जाऊन कळवतच होतो. एके दिवशी त्यांच्या विलासच्या तोंडून शुद्ध इंग्रजीत संदेश आला, त्याला नुसतं रक्त देऊन आता भागणार नाही, त्याचं सगळंच रक्त बदलायला हवं. आज रात्री मी ते बदलीन. मूळ रक्त बेंबीतून काढून घेतलं जाईल आणि नवीन रक्त हृदयातून दिलं जाईल. आज रात्रीच मी ही प्रक्रिया करीन. त्या रात्री आम्ही पूर्वीप्रमाणे सारी व्यवस्था केली. यावेळेस पुराव्याची गरज नव्हती, पण तरीही सकाळी पुरावा सापडलाच. गंजी फ्रॉकवर रक्ताचे दोन डाग होते, एका हृदयाच्या ठिकाणी आणि दुसरा बेंबीच्या ठिकाणी. यानंतर काही दिवस विवेकची प्रकृती थाऱ्यावर राहिली. रक्ताचे काउंट्सही खाली आले. पण मेच्या तिसऱ्या आठवड्यात आपट्यांकडे आम्हाला संदेश मिळाला. यावेळी संदेश महाराजांकडून येत होता, पण त्याचे शब्द जवळजवळ योगीबुवांनी सांगितल्यासारखेच होते. आम्ही आता अधिक काही करू शकत नाही.
तिथल्या आणि इथल्याही वैद्यकीय संशोधनातून या आजारावर काहीतरी नवीन उपाय सापडेल या आशेने इतके दिवस आम्ही त्याला जिवंत ठेवलं आहे. नाहीतर यापूर्वीच त्याचं आयुष्य संपलेलं आहे. यानंतर त्याला जिवंत राहून काहीही साध्य करायचं नाही. तो आता लवकरच मृत्यू पावेल. मात्र त्याचा मृत्यू भयंकर असणार नाही. अतिशय शांतपणे तो तुमच्या जगाचा निरोप घेईल. त्या काळोखलेल्या खोलीत त्या 14 वर्षाच्या मुलाच्या तोंडून हे शब्द उमटले, ते अत्यंत ठामपणे. आणि आम्हाला समजले आता अधिक काहीही करण्यासारखे उरलेले नाही. सारे संपत आले आहे. आम्ही सगळे अवाक होऊन बसलो होतो. सगळीकडे निशब्द शांतता पसरली होती. कुठेतरी काहीतरी थांबले होते. सगळे निश्चल वाटत होते. फक्त समोरच्या समईतल्या वाती थरथरत होत्या. योगीबुवांनी विवेकच्या हातात घातलेले कडे दररोज थोडे थोडे झिजत चालले होते. विवेकचे अंग पुसताना त्या कड्याच्या खपल्या पडल्याचे जाणवे. विवेकची कांती मात्र अजूनही नितळ होती. फक्त तो विलक्षण कृश झाला होता. 30 मेला त्याला अतिशयच अशक्तपणा जाणवू लागला होता. कडे आता एखाद्या दोरीसारखे बारीक झाले होते. 2 जूनला विवेकला डायरिया झाला. संध्याकाळी आम्ही महाराजांशी शेवटचे बोललो. आज रात्री तो जाईल. आपट्यांच्या मुलाच्या तोंडून शब्द आले, शोक करू नका. आज रात्री एक दिवस शोक करू नका. आज रात्री एक दिवा विझणार होता. कुठल्या तरी शक्तीने आजवर आपले तेज ओतून त्याला तेवत ठेवले होते. तेच संपत आले होते. कारण दिवा विझणारच होता. कुठल्या तरी जगव्याळ योजनेमध्ये हा संकेत ठरलेलाच होता. ती योजना थोडीफार हलली होती, पण ती पार बदलू शकत नव्हती. दिवा विझायलाच हवा होता, पण तो खरेच विझणार होता का? की त्याचा प्रकाश कुठल्या तरी चिरंतन तेजात मिसळून जाणार होता? की त्याची ज्योत तेवतच राहणार होती? फक्त मानवी चक्षूंनाच ती दिसेनाशी होणार होती? या साऱ्या प्रश्नांची उत्तरे आज तरी मिळणार नव्हती. कधी काळी मिळतील की नाही हे आज सांगता येत नव्हते. आता विवेकची आशा नाही हे आम्हा दोघा तिघांना निश्चित ठाऊक झाले होते, पण इतरांनाही ते जाणवल्याशिवाय राहिले नव्हते. दादा आराम खुर्चीत लुळेपणाने बसून होते. आई विवेकच्या उशाशी निशब्द बसली होती. रेखा वहिनी सकाळपासून काही न खाता न पिता गुडघ्यात डोके खुपसून एका कोपऱ्यात बसली होती. आपटे शांतपणे खिडकीशी उभे होते. विवेकचे सगळे मित्र जमा झाले होते. कुणीच काही बोलत नव्हते. नुसता एक घोळका करून ते दाराबाहेर उभे होते. रात्री 2चा सुमार मी बाहेर येऊन पायऱ्यावर बसलो होतो. जयवंत बाहेर आले. मला खुणेनेच बोलावून घेऊन आत गेले. विवेक सगळीकडे भिरीभिरी पाहत होता. संध्याकाळपासून आता पहिल्यांदाच तो शुद्धीवर आला होता. त्याची नजर माणसे टिपत होती. मी आत आलेला पाहताच क्षणभर त्याच्या नजरेत हवे होते ते माणूस भेटल्याचा भाव आला.
क्षणात त्याची नजर ओढल्यासारखी झाली, पण डोळे उघडेच होते. ते मिटता मिटेनात, जसे काही त्याचे प्राण कशात तरी अडकले होते. आपट्यांनी राजाच्या कानात काहीतरी सांगितले. राजा पुढे वाकला आणि हलक्या आवाजात विवेकला म्हणाला, हे बघ, वहिनींची चिंता करू नकोस, आम्ही आहोत त्यांची काळजी घ्यायला. विवेकच्या चेहऱ्यावर स्मित पसरले. त्याने डोळे मिटून घेतले. विवेक गेल्यानंतर काही दिवसांनी मी आपट्यांकडे गेलो. फारसे बोलणे झालेच नाही. रीत म्हणून बोलायचे तेवढेच आम्ही बोललो. त्यांनी मला सहानुभूती दाखवली, मी त्यांच्याविषयी कृतज्ञता दाखवली. निघताना मात्र ते दारात म्हणाले, बाळ, आता मात्र असल्या संदर्भात माझ्याकडे परत येऊ नकोस. मला साधना करायची आहे. प्लॅनचेट करणं, त्याच्या रोजच्या व्यवहारासाठी उपयोग करून घेणं माझ्या साधनेत बसत नाही. विवेकविषयी मला फार वाटलं म्हणून मी हे आरंभलं. आता ते संपलं. पुन्हा कुणासाठीच मी ते परत सुरू करणार नाही. आणि दरवाजा बंद झाला. गेले काही दिवस मी एका अनोळखी विश्वाचे दार किलकिले करून आत डोकावू लागलो होतो. आज तेही दार बंद झाले होते. या साऱ्यांचे तात्पर्य काय असेल? या साऱ्याला काय अर्थ असेल? या साऱ्यांची संगती कशी लावता येईल? अनेक प्रश्न ठोठावीत राहिले होते, पण त्या रहस्याची दारे आज तरी बंदच झाली होती. आज तरी बंदच झाली होती.